दुसरा lockdown पडला होता, ज्यामुळे आमका परत गावाकडे जावचं लागला. माझे थंय 3 मित्र होते. रात्री जेवण झाल्यानंतर आम्ही फिरायचो, पण एक दिवशी जो काय प्रकार फिरता फिरता आमच्यासोबत घडलो ता ऐकान तुमच्या अंगार काटो इल्याशिवाय रवाचो नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर प्रणय सारंग यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. दुसऱ्या lockdown च्या वेळेक त्यांच्यासोबत ह्यो भयंकर प्रकार घडलो होतो. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. पहिला lockdown जेव्हा पडला तेव्हा संपूर्ण जगच घाबरला होता. कोणाकच समजा नाही काय करूचा. तो काळ खूप कठीण होतो, पण कसा बसा करून आपण त्याच्यावर सगळं ताबो मिळवलं. सगळा सुरळीत होऊक लागला आणि ता होता होता परत दुसरा lockdown पडला. आणि त्याच काही दरम्यान मी आणि माझे आई पप्पा आम्ही गावाकडे निघालेलो, कारण ह्या आता किती वेळ चलतला हेचो आमकां अजिबात अंदाजो नाही होतो. शहरी भागात कोरोनाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होता, त्यामुळे गावाकडे जाणं ह्योच एक चांगलो उपाय आमकां दिसत होतो. आम्ही गावाकडे निघालेलो तेव्हा जरा आमच्या थोडं जीवात जीव इलो. बघता बघता वॅक्सिन वगैरे येऊक लागला, रुग्णांची संख्या कमी झाली, सगळा काही सुरळीत होताना दिसत होता. पण त्याच काही दरम्यान आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो कोरोनासारखोच आमच्या कायम लक्षात रावलो. तर झाला असा, गावाकडे गेल्यापासून मी आणि माझे 2 मित्र रंजन आणि मोहित असे आम्ही तिघजण जेवल्यानंतर फिराक जायचो. आणि तेव्हा शहरी भागात lockdown असायचा, गावाकडे शक्यतो एवढा कोण पाळायचं नाही आणि रात्री असं बघूक कोण नाही, म्हणून आम्ही रातचे असेच बाहेर फिरायचो. पण एक दिवशी झालं असं, रात्री 8 वगैरे वाजता आमचं जेवण झालं. गावातली लोकं लवकर जेवायची आणि 9-9:30पर्यंत झोपायची. त्यामुळे आम्ही जेवण बाहेर पडलो की 9, 9:30, 10पर्यंत घराकडे जायचं आणि झोपायचं. तर एक दिवशी आम्ही आपले तिघजण असेच बाहेर पडलो होतो आणि फिरता फिरता आम्ही आपल्या शेताच्या बाजूक गेलो आणि तेवढ्यात आमका समोरसून काहीतरी आडव्या जाताना दिसलं.
रात्रीची वेळ असल्यामुळे आमका पहिल्यांदा काय कळाक नाय की ता नेमका हा काय. जेव्हा आम्ही बॅटरी समोर मारून बघितलं तर जवळजवळ 4 ते 5 फुटाची ही मोठी घोरपड आमच्या समोरसून एकदम पास झाली. इतकी वर्ष आम्ही गावाकडे राहिलेलो, पण एवढी मोठी घोरपड कधी काय कोणी बघूक नाही होती. अचानक ता सगळा बघून आम्ही तर शॉकच झालो. ही इली खंयसून? घोरपडी मोठे होतात ता माहिती, पण एवढी मोठी आपल्या गावात खंय नाही इली? अशी काहीशी आमच्यात चर्चा सुरू झाली आणि बघता बघता ती घोरपड आपली रानात निघान गेली. आम्ही मग आपले थंयसून पुढे पुढे चलाक लागलो. पुढे गेल्यानंतर परत तसाच काहीसा आमच्यासोबत घडला. अचानक रानासून आवाज येऊक लागलो. आम्ही समोर बघतो तर तेवढ्याच आकाराची अजून एक घोरपड आमच्या आडवी धावत गेली. त्या रात्री काय घडत होतं ताच आमका समजानाय. दोन दोन घोरपडी तीच फिरान इले की काय? घोरपडी पळाक खूप फास्ट असतात आणि आम्ही काय रमत गमत चलत होतो. आमका तेव्हा वाटलं की तीच घोरपड फिरान परत पुढे इले की काय. पण ह्यो सगळो प्रकार जरा विचारातच पाडणार होतो. पण ती काही क्षणापुरती दिसली आणि पळत पळत रस्तो पार करून दुसऱ्या रानात शिरली. कळत नाही होता की ही अशी गोलगोल फिरता कशा का. आणि घोरपडीपासून तसा बघूक गेला तर तशी काही भीती नसता, पण काय सांगावा, मोठे घोरपडी वार पण करूक शकतात. त्यामुळे आम्ही जरा घाबरलो आणि म्हटलो की आपण हयसून निघाया. तसे मग आम्ही थंयसून मागे वळालो आणि थंयसून जावंक लागलो. त्यानंतर बरोच वेळ ती घोरपड काय दिसली नाही. पण जसे जसे आम्ही गावाच्या जवळपास पोचाक लागलो तेवढ्यात आमकां मागसून एक आवाज येवंक लागलो. तसोच काहीसो पायांचो आवाज होतो. जसे मागे वळान आम्ही बघतो तर मगातपासून दोनदा जी घोरपड आमच्या आडवी धावत गेली होती तीच घोरपड मागे होती. घोरपड अशी शक्यतो माणसाचो पाठलाग कधी करत नाही, ती माणूस बघितला काय पळान जाता. पण ह्यो काय तो वेगळोच प्रकार होतो. तेव्हा तर आम्ही असले घाबरलो की अक्षरशः जीव घेऊन थंयसून पळाक लागलो आणि पळता पळता एका मोठ्या अशा जुन्या झाडाखाली येऊन पोचलो. त्या झाड असा रानटीत झाड होता. ती घोरपड आमच्या मागे इली नसती तर आम्ही त्या ठिकाणी जाणारच नाही होतो. पण पळता पळता आम्ही आपले थंय जाऊन पोचलो. तो भाग जरा गावापासून बाजूकच होतो आणि शक्यतो त्या ठिकाणी कोण जायचं नाही. पण आम्ही आपले पळत पळत थंय गेलो आणि थंय गेल्यानंतर सगळेजण म्हणाक लागले, अरे काय ह्यो प्रकार घडलो, ही घोरपड गावात फिरता ह्या गावकऱ्यांका सांगाक वया, नाहीतर मग काय खरा नाही. म्हणून मग आम्ही म्हटलं की उद्या सकाळी आपण हे सगळं प्रकार गावकऱ्यांका सांगायचो. पण तेव्हापासून आम्ही एकदम सतर्क झालो, कारण ती खंयसून कधी येता म्हणून आम्ही आजूबाजूक चौफेर नजर ठेवून होतो. आणि तेवढ्यात रंजनचं लक्ष त्या रानटी झाडाकडे गेलो. झाड तर पूर्ण सुकला होता, पण त्या झाडाच्या मधोमध कोणतरी मडकी उलटी लटकवलेली होती. ता बघून आपलं तो म्हणालो, ह्या रे काय, पहिल्यांदा आमका काय माहिती नाही की तो काय प्रकार हा. आणि तेवढ्यात रंजनने एक मूर्खपणाच केल्यान. त्यांनी एक दगड उचलल्यान आणि त्या दिशेन भिरकवल्यान. ता काय होता ताव त्यांनी बघूक नाय, गोल गोल काहीतरी दिसला, तेका वाटला फळ वगैरे असत म्हणून त्यांनी दगड थंय भिरकावल्यान. आणि तेवढ्यात आम्ही म्हणालो, हे रंजन मॅटबीट झालं काय, अरे मधमाशांचं पोळा बिळा असत, कामाक लावशील. म्हणून आम्ही पुढे जाऊन बघूक लागलो तर त्या पोळा नसन एक मडक्या होता आणि नेमको रंजन तो दगड त्या मडक्याकत लागलेलो आणि त्या मडक्याक होलसुद्धा पडलो. आता थंय ता कोणी बांधल्यान होता कशासाठी हेचो काय आमकां अत्तो पत्तो नाय, पण कोणचा तरी मडक्या मात्र रंजनने फोडल्यान एवढा फक्त आमकां समजला. आणि मग आम्ही आपले थंयसून मस्करी करत करत घराकडे निघान गेलो. त्यानंतर आम्ही काय जास्त विचार करूक नाय. साधारण 9:45 वगैरे वाजले असतील. घराकडे गेल्यावर माका सवय होती की रात्री जरा घराच्या बाहेर बसान इंस्टाग्राम, यूट्यूब ह्या सगळा जरा चाळायचा. गावाकडचो भाग असल्यामुळे घराच्या आतमध्ये रेंज यायची नाही, पण घराच्या बाहेर मात्र रेंज यायची आणि सगळा चालायचा. तर मी आपलं बाहेर बसान ते व्हिडिओ वगैरे बघत होतोय आणि मी रात्री 10:30पर्यंत जाऊन झोपायचंय. तर तेव्हा झाला असा, माका असं जाणवलं की कोणतरी माझ्या मागसून चलता. शक्यतो रात्रीचा कोण यायचा नाही, पण माका वाटलं की घरच्यांपैकी कोणतरी जागा झाला असत आणि वॉशरूम का वगैरे जायत असतला. घराच्या पाठी आमचं वॉशरूम होतं. तर पहिल्यांदा माझं भास असंच झालं की कोणतरी उठला असतला. तो आवाज माझ्या कानी पडलो. असं वाटत होतं की कोणतरी माझ्या मागसून चलता, पण तो आवाज काय केला थांबा नाय. मी पटकन व्हिडिओ पॉज केलाय आणि मागे वळान बघितलंय की नेमका कोण उठला. मागे बघतोय तर मागे कोण नाय, ना बाथरूमची लाईट चालू होती. माका वाटलेलं की बाथरूममध्ये गेला असत, पण दाराचा आवाज इलो नाय, ना बाथरूमची लाईट चालू होती. मग कोण चलत गेला? म्हणून मी पटकन उठान आतमध्ये बघून इलय. सगळेजण गाढ झोपले होते. तेव्हा आपलं मी विचार करूक लागलोय की ह्या काय घडला, कोण होता माझ्या मागे. माका पहिल्यांदा वाटलं की भास झालो असत, म्हणून मी परत आपले व्हिडिओ बघूसाठी घराच्या मागे येऊन बसलोय. 1-2 मिनटं होताच परत तसंच आवाज येऊक लागलो, कोणतरी माझ्या मागे चलता. ह्या वेळेत मी जास्त वेळ काढूक नाय, मी लगेच मागे वळालोय. मागे बघतोय तर मागे कोण नाय. तेव्हा मात्र माझी जरा तणतणली, कारण हे काय प्रकार घडतात. मी उठान उभं राहिलोय आणि अडेतडे फिराक लागलोय. बघता बघता असं वाटाक लागलं की कोणतरी माझ्या मागसून चलता आणि मागे वळाल्यावर एकदम थांबता.
कोणतरी नक्कीच होता, पण तो माझ्या नजरेस काय पडा नाय. आणि खरा सांगूचा तर तेव्हा माका असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाही होतो. नक्कीच कसलो तरी दुसरो आवाज किंवा माझ्याच पायांचो आवाज माका येता असाच काहीसा माझ्या डोक्यात तेव्हा येत होता. बघता बघता पुढे जा काय माका अनुभव गावला ता सगळा आठवून अजून माझ्या अंगार काटो येता. माका स्पष्ट जाणवला की एक व्यक्ती वेगान माझ्या दिशेने इली आणि मी अचानक बाजूक झालंय आणि पूर्ण ती व्यक्ती माझ्या बाजूसून एकदम पास झाली. पायांचो आवाज आणि आपल्याक जाणवता की जवळसून कोणतरी गेला त्याची माका स्पष्ट जाणीव झाली. ता घडल्यानंतर मात्र माझी थंय थांबाची हिंमत रवली नाय. मी लगेच थंयसून पळत पळत घरात गेलय, मागचा दार लावून घेतलंय आणि सरळ माझ्या खोलीत जाऊन झोपलंय. माका कळाला नाही की तो काय प्रकार होतो, पण पहिल्यांदा मी अशा काही गोष्टींपासून घाबरलो होतोय. मग त्यानंतर मी आपलं सरळ जाऊन झोपलंय आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा अचानक घरात गडबड चालू होती. सगळेजण आपापसात काहीतरी चर्चा करत होते आणि जसं मी उठलोय तशी आई माका विचारूक लागली, हे प्रणय, काय आला? काल रात्री खंय गेला होतास? माका समजला नाही की नेमको काय प्रकार घडलो. मी जरा घाबरलोय. आईक म्हणाले, काय आला, कशाक विचारता तू या सगळा? तेव्हा आईन माका म्हटल्यान, अरे रंजन का काहीतरी रातोरात झाला, तू काहीतरी विचित्रच वागता. ता ऐकान माका एका क्षणासाठी धक्कोच बसलो. ह्यो काय प्रकार हा? आईचा या बोलणं ऐकान मी सरळ रंजनच्या घराकडे धाव घेतलंय. बरीच लोकं थंय जमली होती. जेव्हा मी जाऊन बघितलंय तर रंजन काय तो विचित्रच वागणूक करत होतो. एकटोच बडबडा आणि डोका बिका खांजय आणि बोटा बिटा कशी फिरवून स्वतःशीच काहीतरी पुटपुटत बसलो होतो. मी लगेच त्याच्याकडे गेलोय. तेका म्हणाले, अरे रंजन झाला काय? तू माका वळखतच नाही होतो. रंजनची ती अवस्था बघून घरचे खूपच घाबरले होते. एकंदरीत तेका काहीतरी बाहेरचं लागला अशी सगळी चर्चा चालू होती. माका तरी अजिबात पटायचं नाही, असा कसा काय होऊ शकता. पण दुसरा मन म्हणत होता की मग रातोरात ह्यो सगळो प्रकार कसो काय घडलो, इतको तर माणूस बदलाक शकत नाही. माका कळतच नाही होता की नेमको काय प्रकार हा. पण नंतर नंतर रंजनच्या घरच्यांनी एका भक्ताक गाठल्यानी. मी काय थंय जावंक नाही होतय, पण लोकां म्हणत की त्या भक्तान रंजनवर जा काय लागला होता ता उतरवल्यान आणि तो असाव म्हणालो की हेनी कसली तरी काळी विद्या केलेली होती, तिका स्वतःहूनच आपल्यावर ओढावून घेतल्याना असा काय काय थंय घडला होता.
त्या दरम्यान माझी मोहितशी भेट झाली. गावातली लोकं माका फारशी वळखायची नाय. मी मोहितका विचारले की नेमको काय प्रकार आहे ह्यो. तेव्हा मोहितने माका सांगितल्यान की अरे त्या दिवशी रात्री आपण फिराक गेलो होतो ना, तेव्हा रंजनने त्या झाडार एक दगड मारल्यान होतो. थंय मडक्या होता. त्या मडक्या नाही होता, ती काळी विद्या केलेली होती कोणतरी, तीच त्यांनी दगड मारून फोडल्यान, म्हणून तेका ह्या सगळा लागला. तर हा सगळा ऐकान मी तर एका क्षणासाठी हादरलंय, कारण त्याच दिवशी रात्री माझ्यासोबत घराच्या पाठी एक प्रकार घडलो होतो. माका एक माणूस कोणतरी बाजूसून फिरताना जाणवलेलो. ता माका लगेच आठवला. काय करूचा आता समजा नाय. रंजनची अवस्था बघता मी जरा हादरानच गेलो होतोय. पण तेव्हा सुद्धा मी कोणाक ह्याबद्दल काय बोलाक नाय. बघता बघता त्या मांत्रिकान रंजनका एक हातात धागो बांधूक दिल्यान आणि तो त्यांच्या घरच्यांका म्हणालो की ह्यो धागो बरोबर येत्या अमावास्येक त्याच्या हातासून रातचो नकळत काढायचो. तेका अजिबात कळता नाही की ह्यो धागो त्याच्या हातासून काढलेलो असा. आणि ह्यो धागो काढून झालो की त्याच झाडाच्या मुळात नेऊन टाकायचो, ज्या ठिकाणी त्याने ती मडकी फोडल्या नव्हती. असा काहीसा त्या भगतान त्याच्या घरच्यांका सांगितल्याने होता. तर त्याप्रमाणे पुढच्या अमावास्येक रंजनच्या घरच्यांनी तो रात्री झोपल्यानंतर त्याच्या नकळत तो धागो काढल्याने आणि त्याच झाडाच्या खाली नेऊन टाकल्याने आणि तेव्हापासून तेका काय जास्त त्रास झालो नाही आणि माझ्यासोबत सुद्धा परत तसो काय प्रकार घडलो नाही. पण मी ह्यो सगळो प्रकार अजून देखील माझ्या घरच्यांका सांगाक नाय. तेंका जर ह्या कळाला असता तर तेनी तर म्हाका सोडल्यानीत नसता. नशिबान ता जा काय होता ता माझ्या बाजूसून निघान गेला, कारण मी काय तेका हातबीत लावले नाही होतय. पण रंजन सोबत मी असल्यामुळे कदाचित तो सगळो प्रकार माझ्यासोबत घडलो असावो. पण ह्यो अनुभव घेतल्यापासून म्हाका एक गोष्ट तर कळाली की काही काही गोष्टी आपले विचार करण्याच्या पलीकडचे सुद्धा असतात. lockdown च्या काळात आम्ही तिघांनी ह्या जा काय अनुभवलं होतं ता खूप भयंकर होता. रंजन तर ह्या सगळ्यात अडकलेलो, पण नशिबान तो ह्या सगळ्यासून बाहेर देखील पडलो. तेका ती एक चूक इतकी महागात पडली होती की त्याचा पुढे काहीतरी बरा वाईट झाला असता. पण थंय ज्या काय केलेला होता त्या जास्त जालीम नसल्यामुळे कदाचित एवढं काय तेका त्रास झालो नाही आणि त्या सगळं उतरवक भक्ताक यश सुद्धा इला. पण ह्या जा काय होता त्या कोरोनासारख्याच आमच्या कायम लक्षात रावला आणि त्या कधीच आता आम्ही विसराक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ज्यांका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.